Sai भक्त Lakshmibai Shinde यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत Lakshmibai Shinde ट्रस्टच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शिबिर Shirdi त आयोजित करण्यात आलंय. हे सलग चौदावे शिबिर असून यामध्ये Shirdi आणि पंचक्रोशीतील दोनशेहून अधिक गरजू नागरिकांनी सहभाग घेत नेत्र तपासणी करून घेतली आहे. गेल्या दीड वर्षांपासून Lakshmibai Shinde ट्रस्ट रुग्णसेवा हीच खरी साई सेवा या तत्वाशी बांधील राहून दरमहा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर आयोजित करतात. या उपक्रमाचा उद्देश मोतीबिंदू मुक्त साईनगरी असा असून आतापर्यंत तेरा शिबिरं यशस्वीपणे पार पडले. या शिबिरात तपासण्यात आलेल्या अनेक रुग्णांची मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आर झुंझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलमध्ये पूर्णतः मोफत करण्यात आली आहे. दोन हजाराहून अधिक रुग्णांनी याचा थेट लाभ घेतलाय. यामध्ये औषधे, ऑपरेशन, रुग्णांची जाणे येणे आणि सर्व खर्च ट्रस्टतर्फे उचलण्यात आला. Lakshmibai Shinde ट्रस्ट केवळ Shirdi पुरता मर्यादित न राहता पंजाब, हैदराबाद अशा राज्यांमध्येही मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर आयोजित करत आहे. त्यामुळे साईबाबांच्या आरोग्य सेवा या तत्वाला अनुसरून आर्थिक दुर्बल व वंचित घटकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचा निर्धार ट्रस्टने खऱ्या अर्थाने साकारलाय.
Shankar eye hospital R Jhunjhunwala Mumbai आणि आमचं श्री साई भक्त Lakshmibai Shinde ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही गायकवाड परिवार पूर्णपणे झोकून हे शिबिरं घेत आहोत. यात आम्हाला सर्वांचं सहकार्य मिळतंय, अ, ग्रामस्थांचं मिळतंय, रुग्णांचं मिळतं, परिसरातील ठिकठिकाणचे लोक येत आहे. त्याच्यानंतर म- आमच्या ट्रस्टला काही दानशूर व्यक्ती पण दान देतात, पण ते दान स्वहितासाठी न वापरता अ, समाजासाठी, समाजोपयोगी कामासाठी कसं करता येईल हे आम्ही ठरवलं. आणि हे म- मोफत अ, नेत्र शिबिर आणि मोतीबिंदू, कारण काय होतंय, ऑपरेशन करताना बरेच अ, द- म्हणजे ऑपरेशन करायचं आहे त्याला पैसे जास्त लागतात, अ, खाजगी अ, हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे लागतात, त्यामुळं दुर्लक्ष केलं जातं. आणि वयाच्या पासष्ट नंतर अ, जवळजवळ वृद्ध लोक हे दुर्लक्ष होतं आणि ते करत नाहीत, कारण पैसे जास्त लागतात, त्यांची सेवा नाही. तर मग आम्हाला एक ते साईबाबांनी ज्या त्यांच्या काळात जी रुग्णसेवा केली, म्हणजे आमचे जे नातेवाईक होते त्यावेळेस भागुजी Shinde पाटील, आमच्या लक्ष्मीबाई माझ्या ज्या पणजी होत्या त्यांचे नातेवाईक, तर त्यांची जी रुग्णसेवा केली त्यांनी पण मग नंतर साई सम- समर्पित झाले आणि साईंची सेवा करायला लागले. तर तोच एक आम्ही एक विचार घेऊन बाबांनी जो एक रुग्णसेवेचा आम्हाला विच- विचार दिला तोच घेऊन आम्ही हा हे नेत्र शिबिर अं, सुरुवात केली आणि आता चौदा पर्यंत आलो. भविष्यात हे आमचा प्रयत्न आहे की हे चालूच राहतील. माझी पुढची पिढी पण आतापासूनच याच्यात इंटरेस्ट घेत आहे आणि हे निरंतर चालू राहते.
Lakshmibai Shinde ट्रस्ट आणि अर्जुन झुनवाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज व्हीजन चौदा घेऊन आज अ, मोतीबिंदू मुक्त Shirdi अभियानाचं जे शिबिर आहे ते चौदावं शिबिर आहे. आज सकाळपासून अ, चांगली गर्दी होती. अ, आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ हजार अ, रुग्णांनी अ, मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेतलेला आहे, तपासणी केलेली आहे आणि जवळजवळ अ, दोन ते अडीच हजार रुग्णांची याच्यात मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. तर आजचं हे चौदावं व्हिजन आहे. जवळजवळ दीड वर्षापासून ही अ, आमच्या शिबिराचं अखंडितपणे आख चालू आहे. तर यामध्ये आम्हाला डॉक्टर लोकांचं, परत ग्रामस्थांचं, परत सगळ्या रुग्णांचा अ, एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आ- आणि दीड वर्षापासून आमचे अ, सगळे Shirdi चे जे मीडिया आहे ती पण खूप अहोरात्रपणे ह्या ह्या कार्यक्रमाचे अ, कार्यक्रमाला प प्रतिसाद देऊन याचं याचा प्रचार प्रसार करते. तर मी सगळ्या मीडियाचा धन्यवाद देते. आणि ही रुग्णसेवा जी साई सेवा हीच अ, रुग्णसेवा बाबा आमच्याकडून करून घेतात ते मी तर त्याच्याबद्दल बाबांना पण अ, आ, नमस्कार अ, क- चरणी अ, च- हे करून सांगते की बाबा आमच्याकडून ही अशीच सेवा अखंडितपणे करून घ्या करून घ्या घ्यावी आणि घेतील बाबा.
आतापर्यंत सलग चौदा कॅम्प यशस्वीपणे पार पडल्याने दानदात्यांनी दिलेल्या देणग्यांचा उपयोग लोकसेवेसाठी होत असल्याचं समाधान अनेकांनी व्यक्त केलं. Shirdi परिसरातील विविध स्तरातील नागरिकांनी ट्रस्टच्या या कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली असून आगामी काळात हे उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तर या शिबिरांमधून शस्त्रक्रिया करून घेतलेल्या अनेक वृद्ध आणि नेत्रविकारग्रस्त रुग्णांनी आता नव्या दृष्टीसह आयुष्याकडे पाहायला सुरुवात केली आहे. रुग्णांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे ट्रस्टबद्दल आभार मानणं हीच या कार्याची मोठी पावती ठरते.
आम्ही पूर्वी दोन शोरूमला गेलो होतो आठ महिन्यापूर्वी, तिथे चेक केला तर ते म्हणे लगेच ऑपरेशन करा बाबा. पण आम्हाला काही त्रास नसल्यामुळे आम्ही फक्त चेक केलं आणि घरी आलो. तसं आठ महिन्यांना आम्हाला असं जाणवलं की आमचा डोळा थोडा बाजरी बाजरी आणि बारीक पडला आणि दिसायला भुरकं लागलं. मग आम्ही या ट्रस्टकडे आलो, यांनी चेक केला आम्हाला. चेक केलं मग तिथं काय नाव म्हणले, पनवेलला नेला आम्हाला यांच्या गाडीना. वीस एकवीस लोक होतो आम्ही. तिकडे नेलं, दोन तीन दिवस आमचं ते ऑपरेशन केलं. पुन्हा आम्हाला इकडे Shirdi ला इकडे आणून घातलं. एकदम भारी सेवा करते तिकडे बी. दवाखाना एकदम स्वच्छ आहे, मोठा दवाखाना आहे, काही तकलीफ नाही. आम्हाला दिसायलाही चांगलं लागलं. आज एक महिना होऊन चार दिवस झाले, आम्ही पुन्हा इकडे चेकिंगला आलो. एकदम भारी सेवा आहे. Shirdi साईबाबाची सेवा समजून हे ट्रस्ट आहे, त्यांचे उपकार मानावे लागते ना आम्हाला या ट्रस्टचे. कोणी असेल तर इकडे ह्या हॉस्पिटलला येणे आणि डोळ्याचं ऑपरेशन करून घेणे, काही अडचण नाही.
पैसे लागत नाही, एकदम फ्री सेवा आहे सगळी, एक रुपया खर्च नाही.
तुला जेवायला पैसे लागले राहिले
जेवायला पैसे नाही लागले, जेवायला दोन टाइम जेवायला, नाश्ता, चहा सगळं अनुकूल आहे. त्याचे आम्ही सगळे मनापासून आभार मानतो. त्यांनी अशी सेवा द्यावा आणि लोकांनी त्यांच्याकडे यावा अशी आमची इच्छा आहे. आम्ही कोणाला कोणाला आणतो, आज आमच्या पुतीला आणला आम्ही इकडे, आमचा अनुभव पाहून त्यांना सांगितलं आम्ही या आमच्याबरोबर चला, आणलं त्यांनी आज आम्हाला. हो, फ्रीमध्ये.
एक मिनिट.
त्यांचा असं आहे, तुम्ही कुठला येऊ द्या, कुठला राष्ट्रातला येऊ द्या, तरी ते घेऊन जाणार, घेऊन येणार, ते काही विषय नाही. ते- त्यांना काही हाच लागत तोच लागत असं काही नाही. कोणी येऊ द्या, कोणी जाऊ द्या, ती सेवा करायला तयार आहे.
माझ्या एका डोळ्याला दिसायला कमी होतं, त्याच्यामुळं मग मी इथं आलो ऑपरेशनाला. मग हिने मला गाडीत नेलं तिकडं तपासून शेनी, मग तिथं ऑपरेशन केलं.
ऑपरेशन कुठं झालं? किती पैसे लागले?
पैसे नाही लागले, पैसे नाही लागले, काही नाही, मोफ मोफत करून दिलं ऑपरेशन.
हा, ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं माझ्या. फक्त डोळ्याला माझ्या आपले चिपडे येतात ना, तर चिपडे आले का मग अंदाज दिसते एकदम.
काय ऑपरेशनला किती पैसे लागले, खर्च काय?
हा, ऑपरेशनला काहीच नाही,
कसं झालं ऑपरेशन?
एक रुपया बी नाही ऑपरेशनला पाहिजे.
ऑपरेशन कसं झालं?
चांगलं एकदम क्लिअर मस्त धक्का दिसतो एकदम, फार लांब दिसतो मला इकडे राहतो, पण डोळ्याला चिपडे आले का मग.
मोतीबिंदू मुक्त साईनगरी हा एक केवळ आरोग्य उपक्रम नसून श्रद्धा आणि सेवा यांचा संगम ठरतोय, जो साईबाबांच्या शिकवणीशी अत्यंत सुसंगत आहे. Lakshmibai Shinde ट्रस्टचे हे कार्य गोरगरीब आणि गरजूंसाठी एक दीपस्तंभ ठरतोय. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, Shirdi.
आता आहे ना, डायरेक्ट आहे ना, एक नंबर घेऊन ये, पेढे घेऊन ये सायकलीवर.